परिषदेची निवडणूक सुरू आहे, त्यातच इंदापूरमध्ये दोन एकमेकाच्या विरोधात लढणारे कायम राजकीय जे हे होते, विरोधक होते, ते एकत्र आले. त्यामध्ये हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे यांनी एकत्र येत घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढायचं ठरवलं आणि त्यानंतर दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने कामाला लागलेत. पक्षाचा आदेश, नेतृत्वाचा आदेश पाळत प्रचार जोरात आहे. पण त्यातच एक सगळ्यात मोठा ट्विस्ट म्हणजे जो लाखेवाडी काटी जिल्हा परिषद गट आहे, त्या गटामध्ये विलास वाघमोडे विरुद्ध श्रीमंत ढोले अशी लढाई होते. काटोकी टक्कर समजली जाते, बोललं जाते की आता यंदा काहीतरी बदल होणार आहे. पण मात्र आपण या ठिकाणी आलोय, त्यांच्या गटात आलोय, सराफवाडी जे गाव आहे त्या गावामध्ये आलोय. त्या ठिकाणी पारावर बसून आपण लोकांशी चर्चा करतोय, विचारतोय खरंच काय खरं आहे आणि काय खोटं आहे. कारण आपलं कसं आहे, जाग्यावर जायचं आणि सत्यता पडताळायची. बाबा, निवडणूक सुरू आहे, ढोले सर विरुद्ध विलास बापू असं जोरात लागले, दोघं पण मातावर नेते ते. कसं बघता या निवडणुकीकडे तुम्ही, काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं आहे की.
हा?
चांगलं आहे की ढोले सर निवडून येत्याला.
का बरं ढोले सरच का?
मामाचं काम चांगलं आहे, हर्षवर्धन पाटलाचं काम चांगलं आहे.
हा.
मग त्याच्यामुळं पवार साहेबाच तर काय बोलायचं का नको.
मग काय केले पवार साहेबांनी इकडे?
काय केलंय?
हा.
अहो, ह्या देशातलं देश माहित नसेल आताच्या राजकीय नेत्यांना. आता आम्ही जुनी माणसं आहेत, आम्ही पवार साहेबाबरोबरची माणसं आहेत.
बर.
पवार साहेबांनी पहिली ड्रीप इजिप्तमधून ह्या देशाला आणली.
हा.
शेततळे हे तर कोणाला माहित नव्हती, ह्या देशात त्यांनी आणली.
हा.
त्यांचीच माणसं आहे ती पवार साहेब. हे पवार साहेबाचे अजित दादा, पुन्हा तुमचं भरणे मामा, हे ढोले सर, आप्पासाहेब जगदाळे, आता हर्षभाऊ त्याच्यातच आहेत. विलास बापू बी इकडेच होता, पण ते आता काय झालंय त्यांचं काय माहित.
म्हणते ते की बापूचं वातावरण चांगलं आहे, बापू.
काय त्यांना माहित असेल मग.
काय?
विलास बापाला आता काय, आपण त्यांच्याबरोबर नाहीच गेलो म्हणल्यावर काय माहित.
मग त्यांचे जे विरोधक उमेदवार आहे ढोले सर, त्यांना काय केले असं इथं?
त्यांनी काय नाही, पण हे मामाच्या ह्याच्यावर आहे ना. आता ढोले बी सर बी पहिल्या जोटात उभा आहेत.
हा.
पहिलं आम्हाला तांबिले होतं, तांबिलेने काम चांगलं केलं ह्या गटात. ते आता गट फुटल्यामुळं ढोले सर बी पहिलं त्या गटात ही होतं जे जेडपीवर, पण ते गट वेगळा होता. ते आता त्या गटात हे आमची गावं सामील करून घेतली ती.
भाजपने यंदा लय जोरात, भाजप म्हणते काय यंदा काय करायचं आणि जिंकायचं, पण आम्हाला तर हा?
जिंकतेली, त्यांना काय आत्मविश्वास असला दुसरीकडून कुठनं कसा.
दुसरी कोण म्हणजे कुठं कोण?
हा, तीच की असं मतदान गुपचूप मतदान असलं तर.
तसं पण असतं काय?
असतं की काय काय इकडं फिरते ती, पुन्हा संध्याकाळी तिकडं करते ती.
होय. अरे जाम आहे की मग इकडं. बाबा, काय होईल?
काय सांगता येत नाही.
मग काय सांगतायत ना म्हणलं, काय लय जोरात आहे म्हणायचं.
हा.
तुम्ही कोणाला
येते ते का?
हा?
येते ते का तुमच्याकडे माणसं?
हे ते नाही अजून आली. हा. आली नाही ते.
होय.
आता आली ते.
माणसं म्हणतात तिथं मामांचं काम जोरात आहे, ह्याचं काम जोरात आहे.
तालुक्याला माहित आहे की मामाचं काम, रस्ता होतं का पहिलं?
हा.
अगो खेडोपाडे रस्ते केलेले.
मामाने ती सभा मंडप.
आणि त्याला 40 लाख दिले आहे आमच्या राम मंदिराला.
होय.
हा, ती सभा मंडप बांधलाय, कार्यालयच बांधलंय.
मग बापू पण भाऊ बरोबर होतच की, बापूचं काम असणारच की इकडे.
आता बापू तर नाही एवढं काय आपल्या म्हणजे परिचयाचं नाही त्यांचं काय.
का बरं?
असतील चांगलं, पण आपलं काय म्हणजे तसं काम त्यांच्याकडे आलंच नाही काय.
होय. तुमचं गाव इथलंच का तुम्ही?
हम्म? इथलंच, आम्ही इथलंच.
काय ना तुमचं?
काशीद.
काशी.
काय इथं दुकान आहे आमचं.
ही होय. बाबा इथलेच आहेत, काशीदाचं त्यांचं. बाबा, कधी प्रचार केला का नाही निवडणुकीत?
नाही बाबा, कधी गेलो.
त्यांना नाही चालायचं.
कधीच होय?
चालत नाही.
पहिलं कोणाचा प्रचार केला असेल तुम्ही?
ते हर्षद
पहिलं नाही.
होय.
ते आता सगळी एकच झाली ती.
होय, सगळी तुम्ही दोघं पण एकामेका गावात विरोधकच होय?
त्यांचा नाही नाही, सगळी बरोबरच आहे आता.
मग आता बरोबर आहे, पण अगोदर विरोधकच म्हणा की हा? आहे ना?
त्यांचा पोरगा सर एक नारायणदास रामदास.
होय.
हा.
बर बर बर. आपण सराफवाडी गावात पारावर बसून लोकांची चर्चा केली. खरंच बर का, दोन नेते एकत्र आले काय होतं त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे दोघ जण, एक मामाचा एक भाऊचा. पण आता बाबा पारावर बसून दोघांचं गुण एकत्र गात्या ती. म्हणजे इंदापूरच्या राजकारणात नेमकी किती मोठ्या घडामोडी घडल्या, किती दिवसापासून वयोवृद्ध बाबा आहेत, चालायत नाहीत बाबांना, मात्र म्हातारपणा तरी ती एकत्र आली. खरंच दोन नेते एकत्र आले, कार्यकर्ते जागोजागी एकत्र येऊ लागलेत आणि त्याचा येणारा जो परिणाम आहे तो नक्कीच आपल्याला येणाऱ्या निवडणुकीच्या निकालावेळी बघायला मिळणार आहे. जितेंद्र जाधव, बातमी चे बोला, इंदापूर.